नमस्कार सर्वांना, दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. मी अनिकेत अशोक देसाई आणि राधानगरी विधानसभा अध्यक्ष, युवक काँग्रेस अध्यक्ष, मौनी प्रतिष्ठान भुदरगड. होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसंदर्भात काल आमचे नेते सतेज उर्फ बंटी पाटील, माजी गृहराज्यमंत्री, यांना काल भेटून युवक काँग्रेस म्हणून युवक काँग्रेसना कुठेतरी संधी भेटावी याच्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करण्यासाठी बंटी साहेबांच्या पर्यंत आम्ही काल भेटून चर्चा केली. मी स्वतः कूर पंचायत समिती मतदारसंघामधून इच्छुक आहे. मी गेले 5 वर्षे युवक काँग्रेस म्हणून या मतदारसंघामध्ये काम करत असताना अनेक अडचणी, लोकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न काम केलेला आहे. युवकांच्या असतील, महिलांच्या असतील, ज्येष्ठांच्या असतील, तसेच नवीन नवीन योजना असतील, संजय निराधार योजना असतील, महात्मा आरोग्य योजना असतील, घरकुल असेल, गोटे असतील आणि पंचायत समिती माध्यमातून मिळणाऱ्या भरपूर योजना असतील आणि लोकांच्या अडचणीला सर्व याच्यामध्ये उपलब्ध होऊन सर्वांची सेवा करण्याचं आजपर्यंत मी काम केलेलं आहे. येणाऱ्या काळात सुद्धा हे काम असंच राहील. येणाऱ्या पंचायत समितीमध्ये कूर पंचायत समिती जास्तीत जास्त ताकदीने लढवण्याचा निर्धार केलेला आहे. तुम्हा सर्वांचा या मतदारसंघामधील युवकांचा आणि ज्येष्ठांचा यासाठी सहभाग असावा. तसेच पक्षांनी सुद्धा माझ्या उमेदवारीसाठी विचार करावा. ह्या मतदारसंघामध्ये मी ही निवडणूक माझ्या पूर्ण ताकदीने लढण्याचा मी निर्धार केलेला आहे. नमस्कार.